नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आंतर महाविद्यालयीन जिम्नॅस्टिक स्पर्धा थाटात संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर आणि संत तुकाराम महाविद्यालय कन्नड यांच्या संयुक्त विद्यमाने एम एस एम चे शारीरिक शिक्षण महाविद्यालय येथे आयोजित आंतर महाविद्यालयीन जिम्नॅस्टिक स्पर्धेचे उद्घाटन विद्यापीठाचे क्रीडा संचालक डॉक्टर सचिन देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी जिम्नॅस्टिक खेळाच्या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत असे आवाहन केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मकरंद जोशी हे उपस्थित होते. सर्व खेळाडूंनी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी मेहनत करावी असे ते म्हणाले. तर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट प्रसन्ना पाटील, सरचिटणीस विनायकराव पाटील, शिक्षण प्रसारक मंडळ हे होते. सर्व खेळाडूंनी जास्तीत जास्त घाम गाळून सराव करावा, ऑलिम्पिक सारख्या स्पर्धेमध्ये पदक मिळावे अशी आशा व्यक्त केली. जिम्नॅस्टिक स्पर्धामध्ये प्रावीण्य मिळवणारे खेळाडूंना मेडल व प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. संत तुकाराम महाविद्यालय कन्नडचे प्राचार्य डॉक्टर सुनीता देशमुख यांनी प्रास्ताविक केले तर सूत्रसंचालन डॉक्टर सुभाष यादव यांनी केले. आभार प्रदर्शन वाकडे यांनी मानले. याप्रसंगी doctor Vishal Deshpande, doctor Madhav Singh Ingale, doctor Rameshwar, Ashish Shukla, खेळाडू इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी छत्रपती संभाजीनगर.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.